रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खऱ्या अर्थानं मनांसोबत आहेत का ते?
मनानंच आहे. तुम्ही सांगा, इकडे जोरजोरानं भाषणं करतं, मनानं नाही तर काय? तर बोंबलीच्या देठापासून बोंबलून राहिले प्रवीण पोटे, तर मनानं नसते का? तुम्ही सांगा, इकडे भाषण करणार नवनीत राणा निवडून आणा आणि खाली फोन करून एकाले सांग, हजार लोकांच्या समोर कोण चाललं, काय चाललं, काय चाललं समोर, याला काही अर्थ असते का? चुकीचं आहे ते. एक चांगला बाजीराव भेटला आम्हाला, तुषार भारती. तुषार भारती खरे बाजीराव भेटले. हे तर सगळे आंडूपांडू निघाले आहे. ज्यांना लाचारी पत्कारली नाही, लाचारी न पत्कारणारा लोक ब्राह्मण लोकांना शिव्या देते, पण हे बाजीराव निघले. शेतकरी शेतमजुराच्या बाजूने उभे आहे तुषार भारती.
तुम्ही तुषार भारतीयाचं भेट घेऊन अभिनंदन करावं त्यांचं.
बिलकुल, ते काही सांगा लागते का? हे मला सूचना करशील का तू? ते तुम्ही विचारलं पाहिजे ते. मैं उसका समर्थन कर रहा हूँ दुबे जी, आप समझ रहे हो, मैं समर्थन कर रहा हूँ. तो किसके साथ है मुझे पता नहीं, लेकिन मैं उसके साथ हूँ, उनके साथ.
नाही नाही त्यांचा फायदा जरूर होईल का?
हा, राजकारणात फायदा घेतल्यासाठी कोणी उभं राहते का?
त्यांचा फायदा जरूर.
राहतच काही ना काही.
दुसरे एक कणकर आहे जे राजकारण याच्यातून बाहेर आले, खोडकेंचं नाव विसरले.
हा, खोडके पण त्यांनी लगेच त्यांना त्याच्यासाठी टाळ्या वाजवा बरं आपले लोक संजय भाऊसाठी. तो भी दिलदार आदमी आहे, चिंता नाही. काय समोरचं आम्ही केली का चिंता? हटा सावन की घटा साले खडे रहे हम बिलकुल ताकदीनं. काय परिणाम होईल माहीत नाही. अंदर टाकन, प्रकरण काळन, हे करण, म्हटलं काळ जेवढे काळच असन, जेवढे अंदर टाकन, वहां से लढेंगे अंदर से.
तुषार भारतीला बाजीराव म्हटलं तुम्ही, खोडकेंना काय म्हटलं?
या या मोहिमेतले ते सरसेनापती आहे आमचे. हा, आतमधून नाही, ते स्पष्टच निघाल येत्या दोन तीन दिवसात. त्याचं काय आहे, वो खुद के राजा आहे. आणि ज्याचा पक्षाशिवाय जमतच नाही, सगळं गणित अंदरचं बहेकलं आहे, ते आहे तिकडे. कुठे? नाही नाही, असं काहीच नाही आहे तिकडे. असं ते ते काय ते तर तुम्हाला माहीत आहे. आम्हालाच म्हणत होते मी पाया पडतो बा, माफी मागतो, यावेळेला समजून घ्या. आणि अर्ज भरल्यावर ते म्हणत होते का दलालबाज आहे, वसुलीबाज आहे, तोडीबाज आहे. पाच मिनिटात बदलतात लोक हे.
तुमच्या सभेमध्ये म्हटलं होतं की बच्चू कडू हे अ, मुस्लिमांच्या इथं जाऊन काँग्रेसचे मतं फोडण्याचं काम करतात.
मुस्लिमांचा काय ठेका घेतला काय यांनी काँग्रेसचा? अरे काँग्रेसनं मुस्लिमांना दिलं काय पाच वर्ष आतापर्यंत काय दिलं सांगा ना. अठ्ठेचाळीसमध्ये एक आमदार एक खासदार मुसलमानाचा उभा करू शकले नाही. काय दिलं म्हणा बबलू देशमुखला विचारा बरं, मुस्लिमाला तुम्ही काय दिलं? साधी आरक्षणाची मागणी होती देशामध्ये, त्यांना ते देऊ शकले नाही. आणि आम्ही स्पष्ट बोलतोय, ते बोलते का आरक्षणाबाबत काँग्रेसवाले? अरे प्र समाज कुठलाही असो, गरीब जो असेल तो आरक्षणाच्या वाटेकरी झाला पाहिजे. मग समाज सुखी तर देश सुखी, बलवान होईल. प्रत्येक समाज बलवान झाला तरच देश बलवान होईल ना.
हो, बबलू देशमुख हे भाजपात जाणार अशी चर्चा.
बिलकुल शंभर टक्के. ते किती काही नाही नाही म्हणत असं. अशोकराव तर दोन तास अगोदर प्रेस घेतलं, मी काँग्रेसमध्येच राहील, आणि दोन तासानं म्हटलं मी भाजपमध्ये गेलो. तर हेच काही खरं आहे का? चार वेळा मुख्य आम्हाला लोक म्हणते तुम्ही काय करा, आणि म्हटलं हे काँग्रेसवाल्याला विचारा किती आता काँग्रेसवाले हे निवडणूक झाल्यावर भाजपामध्ये जाईन. वीस वर्ष बच्चू कडू प्रहार, फक्त प्रहार, कोई पार्टी का पाठिंबा नाही.
हो, निवडणूक झाल्यावर दिसून नाही राहिले, कुठे गेले?
उमेदवार प्रचारासाठी मग काय, आम्ही दोघंच जण तिघं जण आहे आम्ही, आमच्याजवळ काय दिल्ली मुंबईची फौज आहे?
नाही, तुम्ही तो काँग्रेसचा संदर्भ दिला, सकाळी सांगितलं की काँग्रेसमध्ये आहे, नंतर दुसरीकडे गेले.
ते अशोकराव चव्हाण, अशोकराव चव्हाण यायचं काही सांगता नाही येत ना.
दिनेश कुठे गेले आता?
हे बबलू त्यांना माहीत आहे, मी जर आता इकडे उभं केला तर हे काय, यांना राजकारणाशिवाय काही कळत नाही. राजकारण म्हणजे सर्व काही आहे.
हो, निवड
आम्ही शेतकरी म्हणून जगतो, शेतकरी म्हणून मरणार आहोत.
निवडणूक झाल्यावर बच्चू कडू पुन्हा महाविकास आघाडीकडे जातील का काही सांगता येत
ते काय विचारता तुम्ही, त्याचं तुम्हाला काय लेनदेन आहे? निवडणुकीचं बोला, इकडे जाईन काय तिकडे, हे बाकीचे प्रश्न विचारत ना. ते मुख्यमंत्री गेले तिथं नाही तुम्ही विचारलंय. अरे आम्ही आम्ही गेलो मागं तर दिव्यांग मंत्रालय आणलं, ते छापलं काय तुम्ही कधी? मग
आपलं नाही का काही? आपलं बातम्या केल्या मोठ्या मोठ्या.
हवे असं ब्रेकिंग द्यायला पाहिजे, बच्चू कडू के वजह से बना दिव्यांग मंत्रालय, ब्रेकिंग. तुम्ही हेडलाईन करायला पाहिजे ना. एका बच्चू कडून एक विचारधारा बदलवल्याबरोबर दिव्यांग मंत्रालय या देशातलं पहिलं आलं, हे अमरावतीकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.